नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर नवीन जाहिरात निघालेली आहे मित्रांनो, गव्हर्नमेंट जॉबची नवीन एक नोटिफिकेशन निघालेलं आहे. तर ही जाहिरात आहे लेखा व कोषागारे नाशिक विभागाची. तर या अगोदरही आपण पुणे विभागाची, संभाजीनगर विभागाची जाहिरात मित्रांनो कव्हर केलेली आहे. त्याची माहिती तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तर संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. म्हणजे अशा ज्या माहिती मित्रांनो सरकारी नोकरीच्या ज्या जाहिराती निघत असतात त्याची माहिती जी असतात, तर असेच जे नोटिफिकेशन असतात, तर मित्रांनो त्याची सर्वात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो माहिती पूर्ण पहा, व्हिडिओ संपूर्ण पहा. तर पहा, महाराष्ट्र शासन वित्त विभाग सहसंचालक लेखा व कोषागारे नाशिक विभाग नाशिक यांच्या कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय आवार नाशिक. तर महाराष्ट्र शासनाच्या सहसंचालक लेखा व कोषागारे नाशिक विभाग नाशिक या प्रादेशिक विभागांतर्गत सहसंचालक कार्यालय नाशिक कोषागार कार्यालय. तर या विभागामध्ये पहा मित्रांनो, नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर व नंदुरबार कार्यालयातील कनिष्ठ लेखापाल गट क साठी ही मित्रांनो जागा आहेत. गट क चं हे पद आहे आणि यासाठी वेतन श्रेणी जी आहे 29,200 ते 92,300 आहे. तर या संवर्गातील रिक्त पदावर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. तर पहा, यासाठी जागा 59 आहेत आणि अनुसूचित जातीसाठी 8 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 4 जागा आहेत, विमुक्त जाती अ साठी 2 जागा आहेत, भटक्या जमाती ब साठी 2 जागा आहेत, भटक्या जमाती क साठी 2 जागा आहेत, भटक्या जमाती ड साठी 1 जागा आहे, भटक्या विशेष मागास प्रवर्गासाठी 1 जागा आहे. तर इतर मागास वर्गासाठी मित्रांनो 11 जागा आहेत, सामाजिक व शैक्षणिक प्रवर्गासाठी 6 जागा आहेत, तर आर्थिक दुर्बल घटकासाठी 6 जागा आहेत, अराखीव खुल्या प्रवर्गासाठी 16 जागा आहेत. तर एकूण जागा 59 आहेत मित्रांनो. तर यासाठी पहा, इथे टीप दिलेली आहे, ती तुम्ही पाहून घेऊ शकता. तर भरावयाच्या उपरोक्त संवर्ग पदाचा सामाजिक समांतर आरक्षण तसेच वर नमूद केलेल्या पदसंख्या व आरक्षणामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. तर वरील राखीव बिनराखीव पदांच्या संख्येत बदल होण्याची शक्यता आहे. तर समांतर आरक्षणाचा उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्याच प्रवर्गातील अन्य पात्र उमेदवारांची निवड करून पदभरतीची कारवाई पूर्ण करण्यात येईल. तर उपरोक्त पदापैकी काही पदे ही शासन नियमानुसार अनाथांसाठी व दिव्यांगासाठी आरक्षित असून, तर यासाठी मित्रांनो आरक्षित जी आहे त्याची माहिती दिलेली आहे. तर पहा, फॉर्म भरायची डेट जी आहे ती ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी 24/1/2025 आहे. तर लास्ट डेट आहे 23/2/2025. तर प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे, ऑनलाईन परीक्षेचा दिनांक याबाबतचा संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल. तर आवश्यकतेनुसार वरील वेळापत्रकात बदल झाल्यास त्याबाबत वेळोवेळी मित्रांनो हे संकेतस्थळ दिलेलं आहे, या संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येतील. अशा सूचनांचे वेळोवेळी अवलोकन करण्याची उमेदवारांनी दक्षता घ्यायची आहे. तर उमेदवारांच्या संख्येस अनुसरून आवश्यकतेनुसार वेगवेगळ्या सत्रामध्ये परीक्षा घेण्यात येतील.
तर सेवा प्रवेश नियमानुसार मित्रांनो, किमान आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता पहा. यासाठी शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे? तर कनिष्ठ लेखापालचं पद आहे. शैक्षणिक अर्हता सांविधिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी लागणार आहे. तर तांत्रिक अर्हता यासाठी मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगमर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा येथे दिलेलं आहे इंग्रजी टंकलेखनाचे किमान 40 शब्द प्रति मिनिट वेगमर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र लागेल. तर वयोमर्यादा पहा, यासाठी 19 वर्षापेक्षा कमी नसावे. तर खुल्या वर्गातील व्यक्तींसाठी 38 वर्ष व मागासवर्गीय व्यक्तींसाठी 43 वर्ष, दिव्यांग व अनाथ व्यक्तींसाठी वयोमर्यादा 45 वर्षापर्यंत शिथिलक्षम राहील. तर मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग आणि खेळाडू यांना असलेली वयोमर्यादेतील शिथिलतेची सवलत यापैकी कोणतीही अधिकतम असलेली एकच सवलत देय राहील. तर परीक्षा शुल्क यासाठी पहा, खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो अराखीवसाठी 1000 फीस आहे, तर राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये फीस आहे आणि माजी सैनिका यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील. तर मित्रांनो, चांगल्या जागा आहेत आणि अशा प्रकारच्या जाहिराती निघालेल्या आहेत विभागांतर्गत. तर विविध विभागाच्या निघालेल्या आहेत. औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर विभागाची निघालेली आहे, पुणे विभागाची निघालेली आहे आणि मित्रांनो, ही जाहिरात नाशिक विभागाची आहे. तर माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.